कोकणात गणेशोत्सवाबरोबरच शिमगोत्सवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या शिमगोत्सवाला गावकरी तसेच मुंबईत राहणारे चाकरमाने गावात येतात व आपल्या देवाची पालखी अंगावर घेऊन तल्लीन होत असतात. कोकणात शिमगोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. देवदेवतांना रूपे लावून शिमगोत्सवाला सुरुवात होते. यावेळी ग्रामस्थ तसेच चाकरमानी देवाला अगदी मनोभावे वस्त्र तसेच दागिने परिधान करतात. अत्यंत दिमाखदार पद्धतीने पालखी सजवली जाते. यावेळी देवदेवतांचे आकर्षक रूप पाहून वातावरण भक्तिमय होत असते.
केशव देवस्थान फणसोप या न्यासाचा अध्यक्ष म्हणून श्री कमलाकर श्रीपद साळवी मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो की RATNAGIRI जिल्ह्यामध्ये फणसोप गावचा शिमगा उत्सव हा प्रथमच सगळ्या शिमग्यांच्या अगोदर सुरू होतो आणि हा शिमगा उत्सव 1 एप्रिलपर्यंत यावर्षी चालू राहणार आहे. आणि आत्ताच या ठिकाणी पालखी सजवण्याचं काम सुरू आहे आणि थोड्या वेळाने पालखी या मंदिराभोवती भोवत्या मारून मूळ मानकरी यांच्या घरी विराजमान होणार आहे.
Loknayak news.